आपण दरवर्षी मकर संक्रांतीचा 3 दिवसांचा सण साजरा करतो. पहिला दिवस भोगीचा, दुसरा दिवस मकर संक्रांतीचा आणि त्यानंतरचा तिसरा दिवस म्हणजे किंक्रांतीचा. हाय, हॅलो, नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. संक्रांतीनंतरचा दुसरा दिवस संक्रांतीचा करिदिन म्हणून साजरा करतो, त्यालाच किंक्रांत असं म्हटलं जातं. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण किंक्रांत म्हणजे नेमकं काय, किंक्रांतीचा सण का साजरा केला जातो, त्याचबरोबर या दिवशी काय करायचं, कोणत्या गोष्टी चुकूनही करायच्या नाही, याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हालाही समजेल की संक्रांतीनंतरचा दुसरा दिवस करिदिन म्हणूनच का साजरा केला जातो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्षाचा पहिला सण, इंग्रजी नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांतीचा सण. संपूर्ण देशभरात हा सण आपण उत्साहाने साजरा करतो. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत साजरी केली जाते. पौष शुक्ल षष्टीचा दिवस म्हणजेच करिदिन, अर्थात ज्याला किंक्रांत म्हटले जाते. या दिवशी चांगले किंवा कोणतेही शुभ कार्य चुकूनही करू नये असं सांगितलं जातं. किंक्रांत नेमकी का साजरी केली जाते यामागे देखील पौराणिक कथा आहे. ज्याप्रमाणे संक्रांत का साजरी केली जाते, दिवाळी, दसरा, प्रत्येक सणामागे काही ना काहीतरी कथा दडलेल्या आहेत. त्याप्रमाणे किंक्रांतीच्या सणामागे देखील पौराणिक कथा आहे. तर ती कथा अशी आहे. फार वर्षांपूर्वी संकरासूर नावाचा एक राक्षस होता. तो राक्षस संकरासूर लोकांना फार त्रास देई, पीडा देई. त्याला मारण्यासाठी देवी जगदंबेने संक्रांतीचे रूप घेतले, जिला आपण संक्रांत देवी म्हणतो. तर संक्रांत देवी म्हणजे देवी जगदंबेचंच एक रूप आहे. या संक्रांती देवीने संकरासुराला ठार मारले आणि लोकांना त्याच्या पीडेपासून सुखी केले. संक्रांत देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी या राक्षसाला, किंक्रासुराला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले. म्हणून हा दिवस करिदिन किंवा किंक्रांत म्हणून पाळला जातो. पंचांगामध्ये किंक्रांत असं लिहिलेलं नसतं, तर करिदिन असं या दिवशी दाखवलेलं असतं. हा दिवस शुभ कार्यासाठी चांगला नसतो, त्यामुळे या दिवशी कोणतंही शुभ कार्य आपण करत नाही. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी आपण कोणतेही शुभ कार्य करत नाही, म्हणजे तो करिदिन असतो. तर या दिवशी नेमकं काय करायचं, किंक्रांत कशी साजरी करतात ते आता आपण थोडक्यात जाणून घेऊया. संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत महिला वर्गाचा हळदी कुंकू समारंभ सुरू असतो. तर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला जर हळदी कुंकू करायला जमलं नाही, कारण सणाचा दिवस असतो, पुरणपोळी, नैवेद्य, सुगडपूजा, बरीच कामे आपल्याला संक्रांतीच्या दिवशी करायची असतात, त्यामुळे खूप साऱ्या महिलांना या दिवशी हळदी कुंकू करायला जमत नाही. तर किंक्रांतीच्या दिवशी स्त्रिया हळदी कुंकू समारंभ साजरा करू शकतात. या दिवशी स्त्रियांनी चुकूनही शेणात हात घालू नये किंवा गाईचं जे जनावरांचं जे शेण असतं त्याला हात लावू नये असं सांगितलं जातं.
किंक्रांतला भोगीच्या दिवशी केलेली भाकरी बऱ्याच ठिकाणी राखून ठेवण्याची परंपरा आहे आणि ती शिळी भाकरी या किंक्रांतीच्या दिवशी खाल्ली जाते. थंडीचे दिवस असतात, भाकरी खराब होत नाही, त्यामुळे ती शिळी भाकरी राखून ठेवण्याची बऱ्याच गावोगावी परंपरा असेल. तुमच्याकडे ही परंपरा आहे का हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. तर ती जी आपण भोगीच्या दिवशी तीळ टाकून बाजरीची भाकरी बनवतो ती भाकरी किंक्रांतीपर्यंत राखून ठेवली जाते आणि किंक्रांतीच्या दिवशी ही भाकरी खाल्ली जाते. महिलांनी स्वच्छतेची कामं करण्यापूर्वी म्हणजे केर कचरा काढण्यापूर्वी केस विंचरून घ्यावे असं सांगितलं जातं. किंक्रांतीच्या दिवशी महिलांनी घराला झाडू मारण्यापूर्वी, केर कचरा काढण्यापूर्वी आपले केस विंचरून घ्यायचे, वेणी घालायची असं सांगितलं जातं. तसेच त्यानंतर दुपारी हळदी कुंकू करणं हे देखील शुभ ठरलं जातं. बऱ्याच महिला म्हणतात आज कर आहे, हळदी कुंकू करावं का नाही, तर किंक्रांतीच्या दिवशी शुभ काम म्हणजे हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो. अशा काही प्रथा आहेत ज्या किंक्रांतीला आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने पाळल्या जातात. किंक्रांतीला करीचा दिवस असं म्हटलं जातं. तर या दिवशी कर उलटवली असं म्हटलं जातं. तर कर उलटवणे म्हणजे काय, तर या दिवशी बेसनाचे धिरडे म्हणा किंवा इतर कसलेही धिरडे, शक्यतो बेसनाचेच धिरडे करून खाण्याची प्रथा आहे. धिरडे करून खाणे यालाच कर उलटवणे असं म्हटलं जातं. दक्षिण भारतामध्ये हाच किंक्रांतीचा दिवस, करीचा दिवस मट्टू पोंगल या नावाने साजरा करतात. मट्टू पोंगल नावाचा दक्षिण भारतात या दिवशी सण असतो. तर त्यांच्याकडे या दिवशी गाई बैलांना धुवून स्वच्छ केलं जातं, त्यांना स्नान घातलं जातं आणि त्यांच्या गळ्यात फुलांच्या माळा घालतात. त्यांच्या शिंगांना बेगड लावून त्यांना सजवलं जातं. जनावरांना दुपारी गोडाधोडाचा नैवेद्य दाखवला जातो, गोडाधोडाचं जेवण त्यांना दिलं जातं आणि दिवसभर त्यांना मोकळं सोडलं जातं. त्यांच्यासाठी तो एक आझादीचा, स्वातंत्र्याचा दिवस असतो आणि संध्याकाळी त्यांची गावातून मिरवणूक काढून नृत्य गायनाचा कार्यक्रम देखील दक्षिण भारतात केला जातो. तर दक्षिण भारतात अशा प्रकारे संक्रांतीचा दुसरा दिवस मट्टू पोंगल म्हणून साजरा केला जातो. ज्याप्रमाणे आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये पोळ्याचा सण साजरा केला जातो, पोळ्याला ज्याप्रमाणे गाई गुरांना धुतलं जातं, त्यांना सजवलं जातं, त्यांना गावातून मिरवणूक काढवली जाते, गोडाधोडाचा नैवेद्य दाखवला जातो, त्याचप्रमाणे दक्षिण भारतात संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी हा दिवस साजरा केला जातो. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसाबद्दल म्हणजे करीच्या दिवसाबद्दल तुम्ही जर तुमच्या वाडवडिलांना, घरातील मोठ्यांना, आजी आजोबांना तर तुम्ही विचारलं तर ते तुम्हाला म्हणतील की आज हे करू नको, आज ते करू नको, आजचा दिवस अशुभ आहे. तर या किंक्रांतीच्या दिवशी करी दिनाला आपण नेमकं काय करायचं आणि काय चुकूनही करायचं नाही याबद्दल आता जाणून घेऊया. किंक्रांतीच्या दिवशी चांगल्या कामाची सुरुवात करायची नाहीये. तुमची नवीन घराची खरेदी असेल, तुम्हाला नवीन जॉबच्या इंटरव्ह्यूसाठी जायचं असेल, कोणतंही चांगलं काम असेल, कोणतंही नवीन काम असेल तर त्या दिवसाची सुरुवात किंक्रांतीच्या दिवशी चुकूनही करायची नाही. या दिवशी शक्यतो लांबचा प्रवास टाळायचा आहे.
देवीची पूजा करून गोडाधोडाचा किंवा गुळाचा नैवेद्य आपण अर्पण करायचा आहे, कारण या दिवशी संक्रांती देवीने किंक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्यामुळे करीच्या दिवशी, किंक्रांतीच्या दिवशी आपल्याला देवीची सेवा करायची आहे, देवीला गोडाधोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. कोणाशीही वादविवाद या दिवशी घालायचा नाही. असं म्हटलं जातं की करीच्या दिवशी आपण जर कटकटी घातल्या तर आयुष्यभर म्हणजे वर्षभर आपल्या नशिबात कटकटी असतात, करकर होत राहते. म्हणून किंक्रांतीच्या दिवशी घरात वादविवाद टाळायचा, आपलं मन शक्य होईल तितकं शांत ठेवायचं, चित्त शांत ठेवायचं आणि सर्वांशी आदराने नम्रतेने वागायचं आहे. कोणाशीही चुकूनही कटकट या दिवशी आपण करायचं नाही. कोणी बळच तुम्हाला समोरून डोकं लावत असेल तरीही तुम्ही शांतता राखायची, माघार घ्यायची, चुकूनही आपण या दिवशी कटकट घालायची नाही. या दिवशी शक्य होईल तितके आपले कुलदैवताची सेवा करायची आहे, कुलदेवीची सेवा करायची आहे, देवाची पूजा करायची आहे. शक्य होईल तितका दिवसभर देवाचा नामस्मरण करायचं आहे, नामजप करायचा आहे. त्यामुळे आपली कुलदेवी प्रसन्न होऊन आशीर्वाद देते. शक्य झालं तर जवळपास देवीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही नैवेद्य दाखवायचा, दर्शन घ्यायचं. अजून तुम्ही किंक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकाचा समारंभ ठेवू शकता. फक्त नवीन कामांची सुरुवात, वादविवाद, स्त्रियांनी शेणात हात घालणं या गोष्टी आपण किंक्रांतीच्या दिवशी चुकूनही करायच्या नाहीये. किंक्रांतीचा दिवस हा थोडक्यात एक अशुभ दिवस मानला जातो. या दिवशी देवीने राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे आपल्या महाराष्ट्रात अनेक प्रथा परंपरा पडलेल्या आहेत आणि त्या आपण पाळल्या जातो. प्रत्येक गोष्टीमागे काही ना काहीतरी शास्त्र असतं, त्यामुळे आपले पूर्वज जे प्रथा पाळत आलेल्या आहेत त्या देखील आपण पुढे पाळायच्या आहे आणि पुढच्या पिढीला देखील ह्या प्रथा का पाळतो हे पटवून सांगायचं आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत का साजरी केली जाते, किंक्रांत म्हणजे नेमकं काय असतं, किंक्रांतीच्या मागे पौराणिक कथा काय दडलेली आहे, हा दिवस कसा साजरा करायचा, तसंच या दिवशी कोणती कामं करायची, कोणतं कामं करायची नाही, या दिवशी हळदी कुंकू केलेलं चालतं का, अशी सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तरीही तुमच्या मनात काही शंका असतील तर मला कमेंटद्वारे नक्की विचारा, नक्कीच त्यांचं उत्तर मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.